नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषिधनी प्रगतशील शेतकरी चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज मी वसमत, हिंगोली किंवा परभणीच्या हळदीमध्ये उभा नाही आहे. आज उभा आहे रावेर, जिल्हा जळगाव खानदेश, जो हळदीचा नवीन बेल्ट म्हणून मागच्या 5-10 वर्षात आता उदयास येतो आहे. तर आमचे प्रयोगशील शेतकरी पाठक काका आहेत, त्यांची आता इथे जवळपास 16 एकर हळद आहे. तर इथून मी व्हिडिओ बनवण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण शेतकरी बंधूंनो, यावर्षी मराठवाडा असेल, विदर्भ असेल किंवा खानदेश असेल, प्रत्येक एरियामध्ये पाऊस खूप कमी. आता सध्या पाऊस सुरू आहे रिमझिम, पण इतके दिवस पावसाचा खूप गॅप पडलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दरवर्षी जी ऑक्टोबरमध्ये येणारा जो करपा आहे तो यावर्षी पहिल्यांदाच आलेला आहे. आता हे पान तुम्हाला थोडं कापूनच दाखवतो. हा करपा यावर्षी सर्वात लवकर आलेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, वेळीच जर उपाययोजना नाही केली तर दिवाळीपर्यंत तुमच्या हळदीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. दुसरी गोष्ट, काही आता इकडे रावेर या भागामध्ये सड लागलेली नाही आहे, पण मराठवाड्यामध्ये विशेषतः हिंगोली परभणीमध्ये सडीचं प्रमाणही खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. तर सड आणि हुमणीसाठी काय उपाययोजना करायच्या? सडीसाठी प्रति एकर तुम्ही 500 ग्राम रोको घ्या, प्लस 500 ग्राम कोणतेही ह्युमिक ॲसिड 98%वालं घ्या आणि त्यामध्ये असेल तुमच्याकडं अवेलेबल तर मायक्रोन्युट्रिएंट किट एकरी 2 किलो वॉटर सोल्युबल आणि नसेल तर 25 किलो याप्रमाणे तुम्ही देऊ शकता. हे झालं सडीसाठी. आणि दुसरी गोष्ट उमणीसाठी, उमणी जर तुमची प्राथमिक अवस्थेत असेल तर क्लोरो 25%मधलं, 20%मधलं किंवा 25%मधलं 500 ml, त्यासोबत रोको घेऊ शकता 500 ग्राम आणि मायक्रोन्युट्रिएंट 1 लिटर उमणीसाठी. आणि जर प्रादुर्भाव तुम्हाला जास्त दिसत असेल, पानं खालून मुळा खाऊन पानं वाळत असतील तर मग तुम्हाला हायर टेक्निकलवर जावे लागेल. हायर टेक्निकल कोणते? जसं लॅमडा सायहॅलोथ्रिन प्लस थायोमिथॉक्झाम, थायोमिथॉक्झाम सोलो, किंवा जर तुमचा रासायनिक खत वरून पेरायचा राहिला असेल, विशेषतः मराठवाड्यात सरत्यामागे रासायनिक खत पेरला जातो, त्या खतासोबत फर्टेरा असेल, ओमनीवॅक्स असेल, जे GRमधलं जे कीटकनाशक आहे क्लोरो 75% WGमधलं जे आहे वेटेबल ग्रॅन्युअल, हे तुम्ही खतासोबत देऊ शकता. कारण उमणीचा प्रादुर्भाव यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात आहे. असा शेतकरी बंधूंनो, या भ्रमात राहू नका की माझ्या शेतामध्ये मी यावर्षी शेणखत टाकलेला नाही म्हणजे माझ्या शेतात उमणी येणार नाही. यावर्षी भर पावसाळ्यामध्ये प्रत्येक एरियामध्ये 1 महिना ते सव्वा महिना, 1.5 महिन्यापर्यंत पावसाचा खंड राहिलेला आहे. त्यामुळे प्रत्येक एरियामध्ये कमी अधिक प्रमाणात उमणी आळी आलेली आहे किंवा येईलही. तर आपण प्रारंभीच जर त्याचं लवकर त्याच्या उपाययोजना केल्या तर खर्चही कमी लागेल आणि ती कंट्रोलमध्ये येईल. पण ज्यावेळेस तिचा प्रादुर्भाव एका इकॉनॉमिक थ्रेशोल्ड लेवलला जाईल त्यावेळेस तुमचा खर्चही खूप जाईल. दुसरी गोष्ट, तुमच्या पिकाचं नुकसानही खूप होईल. या दोन गोष्टी. तिसरी गोष्ट, आता 60 दिवस जवळपास सगळ्या हळदींना झालेले आहेत आणि फुटव्यांची संख्या कमी आहे. तर शेतकरी बंधूंनो, 12-61-00 हा वॉटर सोल्युबल खत एकरी 8 किलोप्रमाणे सोडा. ज्या शेतकऱ्यांनी पहिलेच 19 3 19 एकरी 8 किलो सोडलेला असेल त्यांनी यानंतर मात्र तुम्हाला एक श्रृंखला सांगून देतो, त्यानुसार चला. 12-61 सोडल्यानंतर 15 दिवसांनी 13-40-13 एकरी 8 किलो, त्यानंतर परत 15 दिवसांनी 05234 एकरी 8 किलो आणि 05234चे 2 हप्ते घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं, हा संदेश कुणीच देत नाही, यावर्षी हळदीच्या पिकावर खर्च मर्यादित ठेवा, कारण लागवड क्षेत्र यावर्षी तुफान वाढलेलं आहे. आता हा रावेरमधला पट्टा आहे, काकांची गेल्या वर्षी 14 एकर होती, ते 16 एकरवर गेले. बाकी शेतकरी ज्यांनी हळद नव्हती तेही हळदीवर आले. बुलढाणा असेल, वाशिम असेल, इवन लातूर, उस्मानाबाद, मराठवाड्याचा पट्टा नांदेडपर्यंत, इकडे जळगाव, धुळे, नंदुरबारपर्यंतही हळद लागवड झालेली आहे. त्यामुळे कोण्या कंपनीवाल्यांचे किंवा कुणाचे ऐकून एकरी 10-10, 20-20 हजार रुपयांचे डोस देऊ नका. हळदीला साध्या आणि शुद्ध भाषेत सांगतो, एकरी फक्त 2 ते 3 पोटॅश बॅगची गरज आहे. बाकी तुमचं काही जरी नसली तरी हळदीला काहीच गरज पडत नाही, ना युरिया ना फॉस्फरस, काहीच नाही, फक्त पोटॅश यासाठी की कण लांबण्यासाठी. तर हळदीवर यावर्षी खर्च मर्यादित करा, कारण दिसताच दिसायले आणि निसर्गाचा नियम आहे इकॉनॉमिक्सचा, ज्याचा पुरवठा जास्त मागणी कमी झाली की भाव पडले म्हणजे पडले. तर सोयाबीन आणि हळद न करो यावर्षी 5,000त विकण्याची वेळ येवो, त्यामुळे हळदीवर थोडे खर्च कंट्रोलमध्ये आणा. गेल्या वर्षी मागच्या 2-3 वर्षापासून 10 ते 15 हजारावर हळद होती, म्हणून खूप शेतकऱ्यांचे फोन येत आहेत की मला 50 क्विंटल काढायची, मला 40 क्विंटल काढायची, मी लाख रुपये खर्च करायला तयार आहे, 1.5 लाख रुपये खर्च करायला तयार आहे. हे तंतोतंत खरं आहे तुमचं, पण यावर्षी तुम्ही 50 क्विंटल काढली आणि 2 लाखाची झाली आणि खर्च जर 1.5 लाखाचा झाला तर काहीच ते परवडण्यासारखं पीक नाही आहे. दिसताच पुढचे म्हणजे भविष्याचे वेध लागल्याप्रमाणे आजच कळतंय की हळदीचं मार्केट यावर्षी डाऊन राहील, त्यामुळे होता होईल तेवढा खर्च कमी करणे. चालतं, पुढचे जे जसे जसे अपडेट देत राहील. धन्यवाद.